रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आपल्याला कल्पना आहे सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला पक्षामध्ये तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचं तिकीट त्याने लोकसभेचं वेळेलाच गेल्या वर्षी हे त्याने घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटोही दाखवतो तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे तिथं कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल तिथे बघाय अध्यक्ष आहेत जयंतरावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात सोबत फोटो होता माझ्या दहा वर्षापूर्वीचा फोटो तो तर बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेस फोटो असेल त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत त्यांच्यासोबत ने अशी चर्चा कर करते काय की आता काय करतो काही नाही तर नाही मला सर्व म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये या ठिकाणी कसं चालताना झालेली आहे इथे पवारसाहेबांबरोबरही आहे माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाही आहे किंवा मग यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा बरोबर हा शोध चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोडा त्याच्या बरोबर आहेत अनेक फोटो आहेत तसे त्यांच्या अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्याला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजितदाना बरोबर आहे आहे पण आमचं याला काही अक्षयपर्शाचं कारणच नाही हा बघा हा अजून परत फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो बंगला तिथे सगळा शोनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे रोडा जे असं बोलतात की तसं की सगळं त्यांना पाठाक्रम करायचा आहे की काय असे गहन चर्चा ते दोघ जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेचा लोकसभेला तरी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेली त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही फोटो फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा सुप्रिया ताईम फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया तईमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवय सगळीकडे फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही अँडॅप्स लावला का पण का। मला काहीतरी मुडखासारखं बडबडायचं वेड्यासारखं बडळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हटलं आहेत आमच्या पक्षाच्या काही लोकांबद्दल म्हणत आहेत बद्दल बोलत आहेत मग आपल्याबद्दल हे लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मुंबई याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कोण बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल वडा बद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल बद्दल काय काय म्हणाले आपण बघितलंय सकाळपासून लोक मला पाठवत आहेत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलाव खडसे मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटाकडे घालत घरात आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस द्वेष भावनेने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश होता आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्यांच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो खडसेंबरोबरचे फोटो पण मला त्याच्यातला काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरला काय काय बोलला तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एसआयटीने नेमा मागणी करा प्रफुल मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे काय तर मर्डर आहे सांगितलं त्यांना ओपनच सांगितलंय मी नाही म्हणत मी त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा फोन केला म्हणून आता त्याचं कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी बरोबर राहत होतो मी सोबतच असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी त्या खालचेल्या लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना जर बोलता तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळं गेलं ना आता कशाला एवढं पड करतात करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता शुक्रेट म्हणजे मीच दिसतो त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या झाल्याला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांनी कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबांचा आणि याचा फोटो तो टाकला आपल्या मीडियाने दाखवला माझा तर प्रफुल्लचा फोन टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करतायत सगळ्यांनी त्यांचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं त्यांनाही म्हणू का मी हे त्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू असं नाही आहे पण बोलताना वगैरे आपण थोडस जी बावरली पाहिजे आपली आणि काळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचा काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जो करेल तो भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश महाजनचं कनेक्शन याचं त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे मग त्यांच्याबद्दल बोलायचं का हे उद्योग करता येतो म्हणून इतके काय आहोत का पण असा मूर्खपणा करू नका या ठिकाणी बदलतो त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे तपास सारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार गॉन झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्ष वर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय एक माझ्याकडे मग तो शिर्डी माझी ईडी लावा लागली तुमची ईडी गेला तुमचा तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक बदल आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही मतदारसंघता पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये शेवट देऊ शकत नाही कुठे हारू शकत नाही मग सगळ्यात सोपं मार्ग काय बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे सीड दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काय नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते ना कोणाची शिटी म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट बालिश गोष्टी त्या ठिकाणी करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टी वरती अडकलेले आहेत इकडे अडकले की वरती लोटाकडे लोटांकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमच्या निकटवर्ती झाल्या बाजूला जोडाने पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे असा प्रश्न आपण आता खर्चनी मोजले असेल मालमत्ता मला माहित नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो, तो तुमच्याबद्दलही बोललाय रोडा हा तू फार घाणपेक्षेत बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही त्या म्हणता म्हणजे गाडीमध्ये म्हणतो मी राखायला टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा मग मी म्हणतो का ते चौकशी करा म्हणून त्याचं लावते लय मी त्याच्याबरोबर होतो वेळेला मला नका बोलायला लावू पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत आम्ही इतके खालते थरायला उतरणार ना लोक नाही आहेत तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फिरत भटपाटीमध्ये माता एवढं कुठं झालं तो लोडा तेच बोलतोय मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणले कुठे एवढे पैसे ते म्हणत तेच आहे अरे तुम्ही जोगाईच मेक्याची चौकशी करून घ्या एकशात त्यांनी म्हटलं होत की फा बे गिरीश मला वाटत त्यांचं डोकं तपासायची गरज आहे आता मी परत तर काय सांगू ज्या माणसाक काहीतरी म्हणजे आधार असला म्हणजे बेस असला पाहिजे उरकासारखं बरडायचं काही बडबड करायची काय असेल तर दाखवून मोकळा व्हाव ना चार वर्ष झाले पण बोलतो एवढे कोणाचं नाव सांगताय कोणाचं कधी कोणाचं नाव घेतात कधी कोणाचं नाव घेत तुम्ही अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना तुम्ही निशाणा धरा सांगा तुम्ही वडील लावायला जेलवर जाऊन आले काय काय भोपलं आमचे पाय धरले दे कशाला बोलायला होता बोलायला का लावू आज संजय राऊत प्रत्येक त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतले त्याचं सगळं रोज सेशन आलेलं आहे पक्षाला विरोधी पक्ष लोकांना ट्रॅप लावणार ला ला आहेत तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे तुमच्यावर आरोप आहेत ना सगळे ओपन आरोप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचं विनाकारण कुठे काही झालं कुणाला कशात पकडलं तर भाजप इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरतात तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची सेवा हा दहा वर्षींची चौकशी करा पवार साहेबांची करता का सुप्रेतांची करता का जयंतरावांची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी मग तुमच्या तर काय करायचं सत्यण करायचं फोटो समोर ठेवून मग काय करायचं फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला सन्मान तस काय तसं काही केले का यांनी पण इथे पवार साहेबांनी त्याचा लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे एक वंचितवाले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर के साहेबांनी तिकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या या गोष्टीला काय अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही ना या गोष्टीवर आम्ही याला चुकीचं म्हणतच नाही फक्त आमच्या फोटो दिसतो मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत जयंतराव हे करतात की जसं की सगळं का दोघी मिळून अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना म्हणजे तुम्हाला चालतं उद्धवजीन तुम्ही सोबत चालतायत आहेत दोघ जण तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही हा मला वाटतंय सगळ्या गोष्टी निरर्थक आहे मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाहीये फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात सगळे जवळ फोटो काढतात त्यापमध्ये जे मंत्री आणि आमदार अडकलेत मंत्री भाजपचे असं संजय राऊत म्हणत आहेत आणि अशा भाग पडला असं सगळे मी सांगतो काल वड्ट्टीवर काय म्हणल्याच राऊत काय म्हणतायत मला वाटतं येत की समोर आणावं ना समोर आणा की दाखवा असं कुठेतरी हे बघा आता त्यांना इतकं अपयश चाललेला आहे ते नोवे झालेले आहेत लोक त्यांना स्वीकारायला तयार नाहीत मतदार स्वीकारायला तयार नाहीत सगळं अपयश त्यांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांचं तिघांमध्ये एकमत नाहीये आहे आपसापसामध्ये आपसा आपण महापालिकेत निवडणुकाचा डोळा सगळ्यात त्याच्यावरच आहे की आता आपलं काय होईल आणि त्यामुळे हे लोक अस्वस्थ झालेले आहेत काही कुठे काही आता का? कुठे नाशिकचं काय नेट्रॅप काय आहे काय नाही कुठे काय काही नाही फक्त आहे नाना पटवलेलं हे बघा माझ्याकडे काय त्याच्यात दे तुम्ही द्या अध्यक्षांकडे तुम्ही एका पक्षाचा जबाबदार देत्यात काही नाही कुठे काय झालं म्हणजे खोट बोलायचं रेटून बोलायचं लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं की मग ते भडक बोललं किंवा त्याला प्रसिद्धी मिळते हे प्रकार सध्या सगळे चाललेले आहेत अनेक नेत्यांसोबत आणि तो तुमच्याकडून जवळ नाही गेलाय अनेक नेत्यांना अनेक पक्षांमध्ये गेलेला आहे काय तो आपल्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ताय साधा तो कुठे पदाधिकारी नाही कुठे काही नाही कुठे काही नाहीकडे कपडे घालतो सगळीकडे फिरत राहतो सगळ्या पक्षापर्यंत प्रवेश केलेला आहे आतापर्यंत सगळ्यांनी फिरतोय अनेक वर्ष आपल्या सोबत मी एक दिसतो आपल्या आरोग्यसेवा